याचं कोणतंही उत्तर नाही, महायुतीच्या उमेदवारांकडे याचं उत्तर नाही आणि त्यामुळे वैयक्तिक टीकेवर घसरण्याचं त्यांचा तोल सुटल्यासारखा हा प्रयत्न प्रत्येक वेळी सुरू आहे. नाहीतर विचारा ना महायुतीच्या उमेदवारांना, महागाईच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? शेतकऱ्यांच्या शेतमालाला जेव्हा कांद्याची निर्यात बंदी लादली गेली तेव्हा आपण नेमके कुठे होतात? दुधाला 10 ते 12 रुपये नुकसान लिटर मागं होतंय दुधाचं, तर त्याविषयी आपण नेमका काय आवाज उठवला? आणि असं असताना मोठमोठे नेते सांगतात का अमोल कोल्हेला पाडायला पाडून दाखवणार. आणि मग दादा मला खरंच आश्चर्य वाटतं का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोनदा येतात, एक उपमुख्यमंत्री नागपूरकर उपमुख्यमंत्री 4 वेळा, बारामतीकर उपमुख्यमंत्री 10-12, आणखी बरेच दिवस येतील. एवढे सगळे मंत्री जर एका शेतकऱ्याच्या पोराला पाडायला येत असतील तर ही माझी नाही, ही तुमच्या विश्वासाची ताकद आहे. आणि परवा परवा विरोधी उमेदवारांनी एक विधान केलं, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर विधान केलं होतं की 2019चा बदला घ्यायचा आहे. परवा मी काहीतरी विधान केलं, ऐकलं की ही त्यांची शेवटची निवडणूक आहे. आणि माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला सुरेश भाऊ की शेवटची जर निवडणूक असेल तर सर्वसामान्य मतदारांना फार मोठा प्रश्न पडणार आहे. म्हणजे मी 2019ला सांगितलं होतं बायपास सुरू होणार, मी आता आल्यानंतर अभिमानाने सांगतो ना बायपास सुरू केला का नाही. जर शेवटची निवडणूक असेल तर नंतर मतदारांकडे यायचंच नाही तर कामं होणार कशी? त्यामुळे हा एक महत्वाचा जो मुद्दा आहे, पण त्याही पेक्षा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, सुरुवातीला बदला, त्यानंतर त्यांची शेवटची निवडणूक. जर 15 वर्षात ठोस आणि भरीव काम उभं राहिलं असतं तर अशी सहानुभूती घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करावा लागला नसता. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे ताई तुम्हाला आणि सुरेश भाऊ तुम्हाला फार चांगलं पटेल, म्हणजे सगळीच निवडणूक मी माझं न माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन ही देशाची निवडणूक आहे, देशाच्या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवायचा आहे, देशातल्या युवकांसाठी आवाज उठवायचा आहे, याचा कुठे विचार होत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला शब्द द्यायला आलोय, 13 मे ला निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या या लढ्याला तुमची तोला मोलाची साथ मिळू द्या, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. 13 मे ला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. 2019ला तुम्ही विश्वास दाखवल्यानंतर दिल्लीच्या तख्तासमोर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा महाराष्ट्राचा स्वाभिमान कधीही गेल्या 5 वर्षात झुकू दिला नाही आणि तो यापुढेही झुकू देणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या.